अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामी की जय श्रीस्वामी महात्म्य ॐ श्री अक्कलकोटस्वामी समर्थाय अक्कल नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघग्नेशाभय भयहरना नम नमा जय साष्टाङ्गे नन्तर् नमिलि श्रीसरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान निधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोर जन मुनिसंतन आनी सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमचा पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करीते मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ना ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानून प्रत्येकाने समाधान मानावे मने उत्तर भारतीय एका स्थानी घनदाट कर्दळी बनी स्वामी प्रकटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराढीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा व्र आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नरसिंहमान काश्यप्य गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाने खरे नाही खोला ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रिया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह देह तरीही केला कगधारन सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रीशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले दत्त वास्तव्य जयते निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळवेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंताना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोटे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिक कान मोठे अजनाबाहो हो न चोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्था कलकोटचे चवते अवतार दत्तात्रेयाचे तीन अवतार पाहिले दत्तात्रेय दुसरे श्री पादवल्लभ नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ दर्शन देव दुर्लभ जाग्रत दत्तस्थान ते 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 हो उनी साक्षात्कार पहावयाशी येथी चवथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अघात गुडली करुनी भक्ताशी देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणासी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षीत दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी ज्यांनी सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मजन्मीची पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करू निर्विवाद त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावा तितुके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती त्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थ बोध होईना कोणा कोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या को मारित्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या प्रमाणे स्वामीनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोननाने कोणा जीवदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्म ज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व त्याचे योग्य उत्तर दिले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा थांग सागर भक्तासाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रिया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणी ना हि आणखी मजवरी होत कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता मनोनी मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा माझ्या निोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी, संसार तापे पोळलो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या विन माझा कै सारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रे सजाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मविष्णू शिवधामी सर्व भक्ती पोहोचते स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावी ऐशी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवानी तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितानी एक मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडिताचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला थीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे संसार साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बळप्पा चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबा श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली, ताटा आली वेळ स्वामी म्हणजे बर ब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शके अठराशे बहुधान्य नाम सवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्य घटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंत काळ प्रकतीत झाली चल विचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्वाणानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटने निलेंगावा बाहेर दिले दर्शन भाऊ धाए सायती दत्त दिगंबर संपवनी आपला अवतार निजदामा गेले निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्त मंडळी हळहळली अन्नपानी ही सुचेना गाव गावीची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थाची समाधी पाहिली आपल्या सासरू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तेथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त जाहले अजूनही ए समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती दाखले अनेकांनी खरोखर अनुभवले म्हणून महाराजांची आपणही नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळीने कल करूया विनवनी स्वामींनी यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता वधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गामजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ देई दर्शन दूर लोट नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरु राया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक दन दौलत मिळावी मिळावे पुत्र पौत्र सुख ग्रह आणि वाहन सुख अंती सदगती प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून उदार मनाने वर द्यावा आणि होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो तो पायी शरण दत्तराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोतीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा अंती विनंती शकेश वर्षी शुक्ल पक्षी चैत्रामनवमी दिवशी पोती पुर पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून हि पोती वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एक सतत्वाचे तीन आविष्कार मेव त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती ती गानाही पावते ती ऐसी ठेवून या व्रती पोती नित्य वाचावी या पोतीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य, सत्य वाचाही श्री अक्कलकोट स्वामी समर्थम परम शुभम भवतु श्री स्वामी समर्थ महाराज की जे